मला एक आपल्या आयुक्तांनी पत्र दिले, त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केले की संपूर्ण महाराष्ट्रामधली एकमेव महिला चालक तेजस्विनी बसची, जी महाराष्ट्र शासनाची महिलांच्यासाठी खास बस आली तेजस्विनी, त्याची मी संपूर्ण महाराष्ट्रामधली एकमेव महिला चालक आहे. प्रत्येकाला काही ना काहीतरी टेन्शन्स असतात, पण जेव्हा मी त्या स्टेअरिंगवर बसते ना, तेव्हा मी माझं सगळं मागचं टेन्शन विसरून हे प्रवाशीच माझे कुटुंब आहे असं समजते आणि बस चालवते. जास्त माझ्यापेक्षा आनंद ज्या महिला प्रवास करायच्या ना त्यांच्यासाठी खूप मोठा, की आम्ही काहीतरी नाही, आम्ही आज सायकल पण नाही चालवू शकतो, पण ताई तुम्ही एवढी मोठी बस चालवता ते पाहून आम्हाला खूप वेगळं वाटतंय आणि हे पहिल्यांदाच पाहतोय म्हणले आपल्या नवी मुंबईमध्ये, आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. चूल आणि हे मूल तर काही सुटणारं नाहीच आहे महिलांसाठी, ते सांभाळून सगळं नोकरी करावी लागते, कारण की आज परिस्थिती तशी आहे की एकाच्या ह्याच्यामध्ये नाही होत आणि जो खर्च आहे, मुलांचं शिक्षण आहे. बालपणापासून मला गाडी, सायकल चालवाय, माझे आजोबा आम्हाला पहिला 1 रुपया किंवा 50 पैसे असे खाऊसाठी द्यायचे. तर आमच्या इकडे एक सायकलचं दुकान होतं, तर तिथे ना 50 पैशाला अर्धा तास, 1 रुपयाला 1 तास सायकल अशी फिरवायला मिळायची. तर मी तो खाऊ न खाता ना ती सायकल अर्धा तास, 1 तास चालवायला घ्यायची. आमच्या घरी पण हेच परिस्थिती होती की नोकरी नाही करायची, हे म्हणजे थोडासा दबाव होता, पण परिस्थितीच तशी आली, त्याच्यामुळं मला बाहेर पडणं गरजेचं होतं. मुलांचं शिक्षण, घराचे EMI. हे जे क्षेत्र आहे म्हणजे ट्रान्सपोर्टचं आहे ते म्हणजे याच्यामध्ये मक्तेदारी जास्त पुरुषांचीच असते आणि तिथं एखाद्या स्त्रीने टिकणं म्हणजे खूप अवघड आहे.
अगदी.
मला आता हे मेट्रो बघते ना मी, तर मला मेट्रो चालवायची खूप इच्छा आहे.
नमस्कार, मी श्वेता चव्हाण झगडे. NavaRashtraमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अर्थातच नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आपण NavaRashtra नवदुर्गांच्या माध्यमातून आपण महिलांशी तर संवाद साधतोच आहे. यामध्ये अशा आपण महिला घेतल्यात की ते कर्तृत्वाने खूप नाव गाजवलेलं आहे. त्यांनी त्यांच्या स्वबळावरती बरंच चर्चा होते त्या महिलांची. आज आपण पाहायला गेलं तर की सायकल असू देत, कार असू देत, खाजगी वाहतूक असू देत, ट्रक असू देत किंवा विमान असू देत, अनेकदा आपल्याला महिला चालवताना दिसत आहेत. आज आपण अशाच महिलेशी चर्चा करणार आहोत ज्या नवी मुंबईतील बस चालक आहेत, त्या आहेत योगिता माने. आज आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया, त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत की त्यांना बस चालवताना कोणते अडथळे येतात का, किंवा त्या एक महिला असून त्या एक बसची स्टेअरिंग हातामध्ये घेतलेली आज त्यांनी, आज त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊया. NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बस चालक आहात, एक महिला बस चालक आहात, तर तुमचा अनुभव काय आहे?
हां. नमस्ते, माझं नाव योगिता माने. मी नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम येथे महिला चालक म्हणून काम करते.
2018 पासून मी इथे कार्यरत आहे. महाराष्ट्र शासनाची महिलांसाठी विशेष अशी बस सेवा तेजस्विनी चालू झाली. त्यासाठी माझी विशेष भरती करण्यात आली आणि ती बस 8 मार्च 2018 साली चालू झाली. ती फक्त आजकालच्या धावपळीच्या जीवनात महिला म्हणजे आज सगळ्याच क्षेत्रात महिला आहेत आणि ती बस खास महिलांसाठी होती. महिला चालक, महिला वाहक आणि जे पॅसेंजर आहेत ते पण महिला होत्या. तर अशी बस महाराष्ट्र शासनाने चालू केली. तर ती चालवताना मला खूप म्हणजे खूप आनंद व्हायचा की महिलांच्यासाठी म्हणजे पूर्ण सर्व महिला बसमध्ये आणि प्रवासी पण महिला, चालक महिला आणि वाहक पण महिला आणि ती मला बस चालवायला खूप आनंद वाटायचा आणि जास्त माझ्यापेक्षा आनंद ज्या महिला प्रवास करायच्या ना त्यांच्यासाठी खूप मोठा की आम्ही काहीतरी नाही, आम्ही आज सायकल पण नाही चालवू शकत, पण ताई तुम्ही एवढी मोठी बस चालवता ते पाहून आम्हाला खूप वेगळं वाटतंय आणि हे पहिल्यांदाच पाहतोय म्हणले आपल्या नवी मुंबईमध्ये आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय.
तुम्ही 150 ते साधारण असतील 100 प्रवासी असतील आणि तुम्ही तुमच्या हातामध्ये बसचं स्टेअरिंग आहे, तर तुम्हाला एक भीती नाही वाटत एवढ्या प्रवाशांना घेऊन जाणं म्हणजे?
हां, 100 वर तर असतात. हां. नाही, भीती तर नाही वाटत, आता सवय झालेली आहे आणि सुरुवातीला थोडी भीती वाटायची, कारण की जेव्हा ट्रेनिंग घेतलेलं तेव्हा ते वेगळं होतं आणि प्रत्यक्षात जेव्हा आपण काम करतो तो अनुभव थोडा वेगळा असतो आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी टेन्शन्स असतात. पण जेव्हा मी त्या स्टेअरिंगवर बसते ना, तेव्हा मी माझं सगळं मागचं टेन्शन विसरून हे प्रवाशीच माझे कुटुंब आहे असं समजते आणि बस चालवते.
सुरुवातीला आपण बघितलं तर की सुरुवातीच्या काळामध्ये एक चूल आणि मूल ह्याच्या पुढे महिला जगत नव्हती. फक्त चूल सांभाळायचं आणि मूल सांभाळायचं एवढंच फक्त महिलांना माहीत असतं. पण आज बघायला गेलं तर महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये उंचावरती पाहायला मिळत आहे. म्हणजे अगदी पुरुषांच्या बरोबर स्त्रिया आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? जसं की आज तुम्ही चूल-मूल सांभाळून तुमचं नोकरी सांभाळतात तुम्ही, तर तुम्हाला काय वाटतं यामध्ये काय फरक आहे आजच्या ह्याच्यामध्ये?
हं. आज महिला असं एकही क्षेत्र नाही की महिला त्या क्षेत्रामध्ये नाही आहे. आज पुरुषांच्या बरोबरीने मुली शिक्षण म्हणजे मुलांच्या बरोबरीने मुली जास्त पुढे आहेत आज आणि चूल आणि हे मूल तर काही सुटणारं नाहीच आहे महिलांसाठी.
शिक्षण.
ते सांभाळून सगळं नोकरी करावी लागते. कारण की आज परिस्थिती तशी आहे की एकाच्या ह्याच्यामध्ये नाही होत आणि खर्च आहे, मुलांचं शिक्षण आहे, बाकी इतर खर्च आहेत, घराचा EMI असेल, बाकी काही असेल, त्याच्यामुळे एकाच्या ह्याच्यात होत नाही आणि नोकरी सांभाळून घर म्हणजे एक प्रकारे महिलांची कसरतच आहे ही खूप मोठी.
भागात. अगदी. ते झालंच.
हां.
जसं की त्यांनी सांगितलं की एकाच्या पगारामध्ये आर्थिक तर सांभाळावं लागतंच. आपण त्यांना विचारूयात की तुमची सुरुवात म्हणजे बस चालवायला तुम्हाला आवड होती का? तुम्हाला ते प्रशिक्षण म्हणजे स्वतःहून तुम्ही घेतलं की कसं म्हणजे बालपणी तुमचं ते स्वप्नच होतं का?
बालपणापासून मला गाडी, सायकल चालवाय माझे आजोबा आम्हाला अ, अ, पहिला ₹1 किंवा 50 पैसे असे खाऊसाठी द्यायचे. तर आमच्या इकडे एक सायकलचं दुकान होतं. तर तिथे ना 50 पैशाला अर्धा तास, ₹1 ला 1 तास सायकल अशी फिरवायला मिळायची. तर मी तो खाऊ न खाता ना ती सायकल अर्धा तास, 1 तास चालवायला घ्यायची. आणि त्याच्यानंतर माझ्या काकांचं गॅरेज होतं. तिथे पण टू व्हीलर यायच्या. तर ते टू व्हीलर पण मी अशीच म्हणजे पहिल्यापासून गाडी चालवायची आवड होती. आणि त्याच्यानंतर आम्ही वाशीमध्ये इकडे घर घेतलं. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांची नोकरी, आमचं लोन वगैरे पास झालं. त्याच्यानंतर 1-2 महिन्यातच त्यांची नोकरी गेली आणि मी कधी केव्हा जॉब नाही केला आणि माझ्या स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी असं कुठेतरी जॉब करेन. आणि पेपरला मी न्यूज वाचली की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तेजस्विनी बस येणार आहे आणि ते लोकं महिला चालकांच्या शोधात आहेत. तर ती मी न्यूज वाचल्यानंतर इंटरव्ह्यू द्यायला गेले तिकडे. तर त्यांनी सांगितलं आम्हाला की संपूर्ण भारतामध्ये आपल्या अ, ग अ, शासकीय विभागामध्ये, परिवहन विभागामध्ये एकही महिला चालक नाही आहे आणि तुम्हीच पहिला महिला चालक असणार आहात. तर त्याच्यानंतर मला असं वाटलं की हे काहीतरी वेगळं आहे म्हणून माझी उत्सुकता पण वाढली. त्याच्यानंतर मी पहिलं फोर व्हीलर चालवायची. त्याच्यानंतर त्या लोकांनीच म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेनेच आम्हाला प्रशिक्षण वगैरे तिकडेच दिलं. आणि म्हणजे मला एक आपल्या आयुक्तांनी पत्र दिले, त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केले की संपूर्ण महाराष्ट्रामधली एकमेव महिला चालक तेजस्विनी बसची, जी महाराष्ट्र शासनाची महिलांच्यासाठी खास बस आली तेजस्विनी, त्याची मी संपूर्ण महाराष्ट्रामधली एकमेव महिला चालक आहे.
हो, सुंदर.
हां, हां.
<chuckles> जसं की त्यांनी सांगितलं की तेजस्विनी बस आहे, त्याची त्या महिला चालक त्या एकमेव त्या योगिता माने आहेत. आपण पुढचा प्रश्न त्यांना आपण असं विचारूयात की हा प्रवास तुमचा 7 वर्ष झालेली आहे ह्या प्रवासाला तुम्हाला.
हां. हं.
स्टेअरिंग आणि बस संख्या यामध्ये तुम्हाला काही तफावत जाणवते का?
हां.
म्हणजे तुम्ही बस चालवताय आणि बसच्या संख्येत काही वाढ झाली पाहिजे का?
हां.
का महिलांच्या संख्येत काही वाढ झाली पाहिजे का चालकांच्या?
हां, चालकांच्या संख्येत तर म्हणजे महिला चालकांच्या संख्येत तर मी खूप प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सांगते की महिलांनी पुढे यावं आणि ह्या क्षेत्रात महिलांनी म्हणजे मी तर सध्या एकटीच आहे, माझ्या बरोबरीला कोणच नाही आहे. तर माझी खूप इच्छा आहे की महिलांनी पुढे येऊन ह्या क्षेत्रात यावं, खूप चांगलं आहे. आणि असं काहीच नाही आहे घाबरण्यासारखं. एकदा महिलांनी जिद्द केली ना, ती कुठे काही करू शकते.
अगदी.
बस.
आतापर्यंत तुमचं कुठे कुठे कौतुक झालेलं आहे या?
बऱ्याच ठिकाणी दर महिला दिनाला तर बऱ्याच ठिकाणी होतं. आता सध्याच माझं दिल्लीमध्ये किरण बेदी आहेत आपल्या पहिले आहे.
हां.
तर त्यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला. हां, दिल्लीमध्ये 8 मार्चला. हां, हां.
अगदी छान.
आणि एक शेवटचा प्रश्न आपण त्यांना विचारूयात, जसं की तुम्ही आज स्वतः एक बस चालक आहात महिला म्हणून, तुम्ही इतर महिलांना काय संदेश द्याल की आजकाल महिला तर बघायला मिळतात आहेत, पण अशा काही महिला आहेत की त्यांना घराबाहेर पडता येत नाहीये, त्यांनाही करायची खूप इच्छा असते, पण कौटुंबिक दबाव म्हणा किंवा अन्य काही कारणं म्हणा, त्यांच्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नाही.
हां, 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 हां. बाहेर.
अशा महिलांना तुम्ही काय द्याल संदेश?
आमच्या घरी पण हेच परिस्थिती होती, की नोकरी नाही करायची हे म्हणजे थोडासा दबाव होता. पण परिस्थितीच तशी आली त्याच्यामुळं मला बाहेर पडणं गरजेचं होतं. मुलांचं शिक्षण, घराचे EMI आणि थोडंसं घरच्यांनी पण समजून घेतलं पाहिजे आजकाल हां आणि जोपर्यंत आपण बाहेर पडत नाही ना, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, की जोपर्यंत आपण घरात आहोत आपल्याला काहीच माहिती नसतं दुनिया कशी आहे ती. आणि जशी मी बाहेर पडली ना, मला हळू-हळू कळते की जग कसं आहे. <chuckles> आणि आपण काय म्हणजे जेव्हा मी घरी होते ना, तेव्हा मला काहीच म्हणजे माहिती नव्हते आणि जशी मी आता बाहेर पडले ना, म्हणजे मला जग कळायला लागलं की कसं आहे, लोकं कशी असतात, अनुभव हां, बाहेर पडल्याशिवाय काहीच अनुभव घरी बसून काहीच नाही होत.
म्हणजे बाहेर पडल्याशिवाय आपल्याला नाही जाणवत. जसं की ह्यांनी आपल्याला सांगितलं की तेजस्विनीमध्ये महिला बस चालक म्हणून ह्यांची एकटीची निवड झालेली आहे, ती पण एक महिला चालक योगिता माने. तुम्ही एकटे महिला होता, बाकी सगळे नवी मुंबईमध्ये जो डेपो आहे त्यामध्ये बाकी सगळे पुरुष वर्ग होता, तर त्यामध्ये तुमचा काय अनुभव होता की तुम्ही एकटे एवढ्या पुरुष वर्गामध्ये, तर तुमचा काय अनुभव होता?
हां, हां, हां,
अनेक लोकांनी काही तुम्हाला म्हणजे अनेकदा होतं की बाबा पुरुषांना असं जाणवतं की अरे ही महिला पुढे जाते, तर असं तुम्हाला काही वाईट अनुभव आला किंवा चांगलाही येतो की कौतुकही होतं, अरे वा महिला आलेली आहे आज एक बस चालक म्हणून, तर त्यावेळेस तुमचा काय अनुभव होता?
हां. हं. हां. हे जे क्षेत्र आहे म्हणजे ट्रान्सपोर्टचं आहे ते म्हणजे ह्याच्यामध्ये मक्तेदारी जास्त पुरुषांचीच असते आणि तिथं एखाद्या स्त्रीने टिकणं म्हणजे खूप अवघड आहे.
अगदी.
पण असा काही मला अनुभव नाही आलेला आहे, की आमच्या इकडचे पुरुष मंडळी ते खूप समजून घेतात. अधिकारी लोकं खूप मला समजून घेतात. म्हणजे ड्युटीसाठी असेल, कशासाठी असेल. पण आणि रोडवर बोलाल तर खूप माझं कौतुक होतं. म्हणजे लोकं इकडून कोण थंब दाखवतं, छान असं म्हणजे पुरुष मंडळीसुद्धा, की काही काका येतात, "अरे मी म्हणजे माझं वय झालं, मुली पण मी सायकल कधी हातात मी सायकल नाही चालवू शकलो. पण तुला बघून आम्हाला खूप तुझं कौतुक वाटतं, की आजपर्यंत आम्ही सायकल पण हातात घ्यायचं धाडस नाही झालं.
अभिमान.
पण तू एवढी मोठी बस, एवढे पॅसेंजर मागे आहेत आणि त्यांना तू आणि अगदी म्हणजे खूप कौतुक होतं.
तुम्ही 2018ला प्रवास सुरू केला, हां, त्यानंतर आता 2025 आहे.
हां,
सुरुवातीला साधी बस होती आणि आता इलेक्ट्रिक बस आहे.
हां, हां.
यामध्ये तुम्हाला कोणती बस आवडते चालवायला किंवा अवघड कोणती आहे किंवा सोपी कोणती आहे? तुम्ही कोणत्या बस चालवण्यामध्ये कम्फर्टेबल आहात?
हां. सुरुवातीला तर आपली ती साधी पत्र्याची बस होती त्याच्यावरच आम्हाला प्रशिक्षण दिलं.
बरोबर.
पण ती बस चालवल्यानंतर ती बस चालवणं थोडं म्हणजे क्लच त्याच्यामध्ये क्लच होते आणि गिअर पण असतात आणि आता जी इलेक्ट्रिक बस आली त्याच्यामध्ये क्लच नाही आहेत, विदाऊट गिअर आहेत आणि इलेक्ट्रिक बस चालवायला खूप म्हणजे ती ड्रायव्हर फ्रेंडली वाटते, एकदम कम्फर्टेबल वाटतं चालवायला, म्हणजे आरामदायक आहे की त्रास नाही होत जास्त आणि स्टेअरिंग पण असेल ते स्टेअरिंग हार्ड नाही आहे त्याचं. खूप म्हणजे ड्रायव्हर फ्रेंडली आहेत, कम्फर्टेबल वाटतं इलेक्ट्रिक बस चालवायला.
तुम्ही बस चालवत आहात आणि समोरून कोणीतरी रस्ता क्रॉस करत आहात.
हां. हां.
तुमचं काय होतं? म्हणजे एकतर महिला म्हटलं तर आपण घरातलं टेन्शन असतं किंवा अन्य काही टेन्शन असतात आपल्या डोक्यामध्ये.
हां, हां. हां.
त्याच्यामध्ये बस चालवणं, एवढ्या प्रवासांचा जीव मुठीत घेऊन बस चालवणं आणि त्याच्यामध्येही कोणीतरी क्रॉस करतंय आणि तुम्ही ब्रेक दिलेला आहे, असं कधी घडलंय तुमच्याबरोबर?
हां. चालवणं. हां. क्रॉस करता. हां. हां. असं बऱ्याच वेळा होतं. आजकाल काय झालंय, मोबाईलचं युग आहे आणि बऱ्याच जणांच्या कानामध्ये मोबाईल, ते इयरफोन्स आहेत, फोनमध्ये असतात आणि अचानक एखादा येतो ना, तेव्हा खूप म्हणजे आणि लोकांना माझं सांगणं आहे, प्लीज रोडवर चालताना तुम्ही इकडे-तिकडे बघा थोडं, कारण की मोबाईलचा खूप त्रास होतो गाडी चालवताना, सगळ्यात जास्त मोबाईलचा.
अगदी. इयरफोन.
आणि काही लोकं प्रवासी येतात जातात, ते त्यांचं लक्षच नसतं बिलकुल, फक्त मोबाईलवर असतात. आता सध्या आमच्या बसमध्ये सूचना लावलेल्या आहेत की उतरताना, चढताना मोबाईलचा वापर करू नये आणि तुमच्या ह्याच्यावर मध्ये हां.
आणि अपघात म्हणजे झाला तर मग कशाप्रकारे असतं? म्हणजे गाडीचं काही नुकसान झालं, ते तुमच्याकडून द्यावं लागतं की ते सरकारच्याच पेटीतून जातात त्या गोष्टी?
हां. नाही, ते आपल्या सरकारी म्हणजे त्यांचा इन्शुरन्स असतो. पोलीस कंप्लेंट, NOC करावी लागते. त्याच्यानंतर त्या बाकीच्या प्रोसेस त्यांच्या सरकारीच असतात. बाकी आमच्या ह्याच्यातून काही नुकसान भरपाई नाही. हां. जर चुकी बघतात कोणाची, जर ड्रायव्हरची चुकी असेल, तर ते आम्हाला पनिशमेंट देतात आणि जर चुकी चुकी नसेल तर मग काही नाही.
हां.
हां.
आणि जे तुम्ही बस चालवत आहात आता नवी मुंबईमध्ये वाशी डेपोमध्ये, तर तुमच्या फेऱ्या किती असतात साधारण दिवसाला?
हां. हं. हां. जर शॉर्ट रूट असेल तर साधारण 5 फेऱ्या असतात आणि लाँग रूट असेल तर 2च फेऱ्या असतात.
हं.
हां, ड्युटी 8 तासाची असते. हां, आणि मी म्हणजे मी जनरल ड्युटीज करते 11 ते 7.
ह्यामध्ये काही सुविधा मिळतात तुम्हाला? एक महिला किंवा तुम्ही एक बस चालक आहात, तर तुम्हाला सरकारकडून काही सुविधा आहेत का?
हां. हां, इन्शुरन्स मेडिक्लेम आहे. हां.
अच्छा.
सध्या मी पर्मनंट नाही आहे, ठोक मानधनावर आहे.
अच्छा.
तर माझे परमनंटसाठी चालू आहेत प्रयत्न खूप सारे, कारण की मी एकच महिला चालक आहे आणि सरकारने माझी हे दखल घ्यावी अशी माझी एवढीच विनंती आहे, की आपल्या महाराष्ट्रात तेजस्विनी बसची मी एकमेवच महिला चालक आहे आणि ह्याचं थोडंसं माझी दखल घ्यावी एवढीच माझी इच्छा आहे बस.
ओके. सरकार तर नक्कीच तुमची दखल घेतील आणि तुम्ही सतत 7 वर्ष विना अपघात हे प्रवास करतात आणि गाडी चालवतायत.
<chuckles> हां. हां. विना.
म्हणजे गाडी चालवणं काही सोपी गोष्ट नाही. एवढ्या प्रवासांचा जीव घेऊन मुठीत चालणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. तेही योगिता माने करत आहेत. आपण एक त्यांना थोडक्यात एक विचारूयात की इथपर्यंत पोहोचण्यासाठी काही प्रोसेस आहे का? म्हणजे कोणती परीक्षा द्यावी लागते एक बस चालक होण्यासाठी किंवा अन्य काही फॉर्म आहेत का? तुम्ही आमच्या वाचकांना सांगू शकता का?
हां. हे चालकसाठी किमान 10वी पास मर्यादा आहे आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे हेवी लायसन पाहिजे आणि हेवी लायसननंतर बसचा बॅच येतो, तो लागतो. बाकी असं काही एक्झाम वगैरे द्यावी नाही लागत.
तुम्हाला ह्या व्यतिरिक्त, बस चालकाव्यतिरिक्त असं कोणती तुमची आवड आहे की तुम्हाला तेही काम करायला आवडेल?
हां. मला आता हे मेट्रो बघते ना मी, तर मला मेट्रो चालवायची खूप इच्छा आहे, की म्हणजे आता आपली मी 2-3 वेळा मेट्रो आपली खारघरचा प्रवास केला, तर तेव्हा ते बघून ना मला खूप आनंद झाला आणि मला पण असं वाटलं, की आपण हे पण चालवलं पाहिजे. <chuckles>
जसं की आपल्याला त्यांनी सांगितलं योगिता माने यांनी बस चालक आहात, पण त्यांना एक मेट्रो चालवण्याचं पण त्यांचं एक स्वप्न आहे. ते नक्कीच त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. अशा प्रकारे आपण जाणून घेतलं की NavaRashtra नवदुर्गामध्ये आपली नवदुर्गा आज योगिता माने होती. त्यांनी सविस्तर सगळं सांगितलं की त्यांच्या काही अडचणी आहेत का, पण त्यांना एक महिला बस चालक म्हणून त्यांना काही समस्या आहेत का, त्यांनी एकंदरीत सगळंच एक नवराष्ट्राच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.